नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला गाड्यावर मिळतात तशी भजी पावची रेसिपी शेअर करणार आहे. मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आणि गोल अशी ही भजी बनवून तयार झालेली आहेत. बनवायला सोपी आहे. थंडीमध्ये मस्त गरमागरम भजी पावचा मस्त बेत होतो. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चाळून घेतलेलं तीन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त यामध्ये कुठलंही पीठ घालणार नाहीये. त्यानंतर बारीकसर चिरून घेतलेला चौकोनी आकारातला कांदा, अति बारीक नाहीये, मध्यम जाडीचा ठेवायचा आहे. शक्यतो असाच कांदा चिरून घ्यायचा जेव्हा आपल्याला मऊ लुसलुशीत गोल भजी बनवायची असेल तेव्हा. हाताने असा सुट्टा करत आपण ह्या पिठामध्ये टाकणार आहोत. थोडेसे जास्त प्रमाणात भजी बनवत आहे त्यामुळे तीन कप इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तीन हिरव्या मिरच्या बारीक काप करून टाकल्यात, कवळ्या आहे, जास्त तिखट नाहीये. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि भजी छान जाळीदार मऊ होण्याकरता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे खाण्याचा. तर साधारण तीन ते चार चिमूट किंवा अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी यामध्ये सोडा घातलाय. त्यानंतर एक चमचा ओवा यामध्ये अवश्य घालायचा आहे. कुठलेही भजी असू द्या, ओव्याशिवाय मजा नाही. तर छान आता सुकं साहित्य अगोदर मिक्स करून घेते. त्यानंतर पाणी टाकून छान याचं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. अगोदर थोडंसंच पाणी घाला, म्हणजे एकदम पाणी गेल्यानंतर मिश्रण पातळ होणार नाही किंवा याच्या गाठीसुद्धा होणार नाही. लागेल तसं पाणी ओतून छान इथे सैलसर असं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. यापेक्षा थोडंसं सैलसरसुद्धा करू शकता, पण अति घट्ट आपल्याला नको आहे, नाहीतर भजी जी आहे ना ती मऊ होणार नाही, कडक येतील. एक साधारण पाच दहा मिनिटासाठी हे पीठ मी भिजत ठेवलं होतं. दहा मिनिटासाठी भिजून हे पीठ आता तळण्याकरता तयार आहे. थोडंसं मिश्रण तेलामध्ये टाकून बघितलं, चटकन मिश्रण वरती आलेलं नाहीये, अजून तरी तेल गरम नव्हतं. तेल व्यवस्थित मध्यम आचेवर तापून घेतलं आणि यामध्ये आता जे मिश्रण आहे भजीचं ते एक एक आपण सोडून घेणार आहोत किंवा एक एक भजी तेलामध्ये काढत जायची आहे. मिश्रणामध्ये मी ते हळद घातलेली नाहीये, कारण गाड्यावरती जी भजी मिळतात ना त्यातसुद्धा हळद घातलेली नसते, त्याचा रंग मस्त येतो. हलकीशी लालसर होऊ द्यायची. मध्यम आचेवर मध्यम तापल्या तेलामध्ये व्यवस्थित एकसारखी तळून घ्यायची, आतमध्ये कच्ची राहायला नको याची काळजी घ्या. गरमागरम मस्त मौसूत अशी गोल गरगरीत जाळीदार स्पंजी भजी आपली बनवून तयार आहे. याचबरोबर इथे मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेते, ज्या कमी तिखट आहे, आतमध्ये याला चीर देऊन घेतलेली आहे. मस्त मिरची तळल्या गेली आहे. तळल्यानंतर यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि गरमागरम भजीबरोबर ही मिरचीसुद्धा वाढायला घ्यायची. तर भजी अशी आपली टिपिकल पद्धतीने किंवा गाड्यावर मिळते तशी पेपरमध्ये मी सर्व केलेली आहे. याचबरोबर मस्त तळलेली मीठ लावून हिरवी मिरची, याशिवाय भजी खाण्याला मजा नाही. आणि सोबतच इथे मी मस्त मोठ्या साईजचा पाव सर्व केलेला आहे. भजी पावचा बेत थंडीमध्ये गरमागरम नक्की करून बघा, अप्रतिम लागतो. आणि ही भजी बघा काय मस्त स्पंजी मऊ बनून तयार झालेली आहेत.
तर पाव बरोबर आता ही भजी कशी खायला घ्यायची, एक पाव घ्यायचा, मधोमध कट करायचा. याला ना मी चिंचेचे पाणी लावून घेते किंवा चिंचेची चटणी, ज्यामध्ये मी सिम्पली गूळ आणि लाल तिखट घालून तयार केलेली आहे. अगदी सिम्पल चटणी आहे. त्यानंतर यावर आपल्याला सुकी लाल मिरची घालायची आहे, ज्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, भाजलेल्या सुक्या लाल मिरच्या चार पाच, दोन चमचे तीळ आणि असं हे मी मिश्रण भरपूरसा लसूण घालून वाटून घेतलं होतं. आणि त्यानंतर हलकीशी मिरची गरम करून घेतली. यामध्ये भरपूरसे असे भजे आपल्याला टाकायचे, हिरव्या मिरचीबरोबर मस्त खायला घ्यायचे. अप्रतिम लागतं हे कॉम्बिनेशन, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.